खोतवाडीत अल्पवयीन मुलीसोबत लैंगिक चाळे करणाऱ्या युवकास नागरिकांकडून बेदम चोप. नऊ वर्षाच्या मुलीसोबत लैंगिक चाळे करणाऱ्या व मुलीच्या आईवर खुनी हल्ला करणाऱ्या खोतवाडी तालुका हातकणंगले येथील युवकास संतप्त नागरिकांनी बेदम चोप दिला. यावेळी जमाव पांगवण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीमार करावा लागला. सदरच्या घटनेने खोतवाडी परिसरात तणाव निर्माण झाला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शहापूर पोलिसांनी खोतवाडीमध्ये चोख पोलीस बंदोबस्त ठेवला आहे. मुलीच्या आईने तोहिद शेख राहणार खोतवाडी याच्या विरुद्ध शहापूर पोलिसात तक्रार दिली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की तोहिद शेख हा खोतवाडी परिसरात पाण्याच्या टाकीजवळ राहणाऱ्या नऊ वर्षाच्या मुलीस रविवारी त्यांच्या घरासमोरच जुन्या मोकळ्या खोलीत बोलावून लैंगिक चाळे करण्याचा प्रयत्न करत होता. यावेळी मुलीच्या भावाने बहीण दिसत नसल्याने घरासमोर असणाऱ्या खोलीत पाहिले असता सदर युवक हा लैंगिक चाळे करीत असल्याचे त्याने पाहिले. यावेळी त्या युवकाने तेथून पलायन केले. हा घडलेला प्रकार मुलीच्या भावाने आपल्या आईला सांगितला. यावेळी सायंकाळच्या सुमारास मुलीच्या आईने जाब विचारण्यासाठी संबंधित युवकाच्या घरी गेली असता या युवकाने मुलीच्या आईवरच खुनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. सदरची घटना परिसरात समजताच या भागातील नागरिकांनी या युवकास बेदम चोप दिला. यापूर्वीही या युवकाने सदरच्या मुलीवर अशा प्रकारचे कृत्य केल्याचे घटनास्थळी बोलले जात होते. तर मुलीच्या घरासमोर अनेक मोकळ्या खोल्या असून सदर खोल्यांच्या दरवाजांना कुलूपे नसल्याने मद्यपीसाठी तो एक अड्डा बनला आहे. यावेळी शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी पोलीस फौजफाट्यासह धाव घेत जमावाला पांगवले. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.